ओम साईनाथाय नमः. तर इकडे जर आलात तर हा दोनवाला चहा नक्की ट्राय करा. आपल्याला साईंची पालखी सुद्धा बघायला मिळेल. पंधरा मिनिटांनी प्रसाद आले ते sai मंदिर. हे बाल फकीर गाडीतून उतरले, म्हाळसापती आओ sai म्हणून सामोरे गेले. सुप्रभात मित्रांनो, मी आहे मनीष बाने आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rox tourism. तर मित्रांनो, आजचा आहे आपला शिर्डीचा दुसरा एपिसोड. जर तुम्ही पहिला एपिसोड बघितला नसेल, अंबरनाथ ते साईनगर शिर्डीचा प्रवास केवळ पाच तासाच्या आत आपण तो कंप्लीट केला आहे. जर बघितला नसेल तर व्हिडिओच्या शेवटला तो लॉग जाऊन नक्की बघा आणि त्याच्यानंतर हा दुसरा लॉग कंटिन्यू करा, कारण ही एक छोटीशी सिरीज आहे आपली तीन ते चार एपिसोडची, आणि जर ती तुम्ही कंटिन्यू नाही बघितली तर शिर्डीची एक परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार नाही आणि कुठेतरी काहीतरी मिस झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे पहिला लॉग बघा आणि आता सेकंड लॉगची आपण सुरुवात करतोय. तर आज आपण बघणार आहोत पूर्ण साईनगर शिर्डीची माहिती आणि तुम्ही जर साईनगर शिर्डीला येत असाल तर इथे कसं याल ते तर मी सांगितलंय. त्यानंतर इकडे येऊन तुम्ही काय काय बघणार, आजूबाजूच्या प्लेसेस काय, साईंचं दर्शन किती वाजता होईल, त्यानंतर जर तुम्ही एकदा आतमध्ये गेला हॉलमध्ये तर किती वाजता बाहेर निघणार, त्यानंतर आजूबाजूला जे आहे द्वारकामाई आहे, चावडी, त्यांचं दर्शन, परत प्रसाद आले, त्यानंतर इथे रूम्स वगैरे पण अवेलेबल आहेत, प्रायव्हेट रूम्स, त्यानंतर भक्त निवास, किती भक्त निवास आहेत आणि त्यांची कॅपॅसिटी काय आहे आणि त्यांची कॉस्टिंग काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तर त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. ही बघा मित्रांनो, अशी एक छोटीशी रूम मी कालच परचेस केली इकडे आणि मी ना इथे ऑनलाईन दोन वेळा बुकिंग केलेली. तर एकदा तुम्हाला पहिले हे दाखवून देतो. हा बघा, असा एक बेड आहे, सिंगल म्हणजे दोन जण झोपू शकता असा बेड आहे. इथे एक आरसा आहे, छोटासा एक टेबल खाण्यासाठी वगैरे, इथे टी व्ही, हा टी व्ही काही कामाचा नाही, पूर्ण बंदच आहे. आणि हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. तुम्हाला थोडक्यात या रूमची स्टोरी सांगतो. तर काल मी निघतानाच एक रूम बुक केलेली, पण ती रूम कॅन्सल झाली कारण मी सिंगल पर्सन होतो, तसं त्यांचा मला कॉल आला. त्यानंतर ट्रॅव्हलिंगमध्ये असताना मी दुसरी रूम बुक केली शिर्डीमध्ये, तर त्यांचा पुन्हा मला एक मेल आला की आम्ही सिंगल पर्सनला रूम देऊ शकत नाही, त्यामुळे दोन रूम ऑलरेडी कॅन्सल झाला. आणि भक्त निवास वगैरे जे पण आहेत ते सिंगल पर्सनला अजिबात अलाव करत नाही, कमीत कमी दोन जणं पाहिजेत, त्यापेक्षा मग कितीही जास्त फॅमिली वगैरे तुम्ही बिंदास भक्त निवासला राहू शकता. त्यामुळे सिंगल पर्सनला येणं थोडासा एक टास्क होऊन जातो आपल्या आतमध्ये. त्याच्यामुळे मग मी इथे सहा वाजता वगैरे आलो आणि त्यानंतर ऑफलाईन रूम शोधायला सुरुवात केली, तर मला अर्ध्या तासाच्या आत दोन रूम मिळाल्या. तर दो एजंट वगैरे इकडे खूप सारे असतात फिरत, त्यांच्याशी जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी पण ते लोकं तुम्हाला चांगली रूम देतील. त्यांच्याशी पण थोडं बोलणं जरा चांगलं ठेवा तुमचं, की मला ऑलरेडी साडेपाचशे सहाशेची रूम भेटली आहे, त्यापेक्षा कमी किंवा त्या त्या प्राईज एवढी चांगली रूम तुम्ही मला बुक करून देऊ शकता का, कारण मी ऑनलाईन ऑलरेडी केली आहे. अशा तशा गोष्टी थोड्या केल्या मी पण, तर मला साडेसातशेची रूम ही पडत होती, पण त्या एजंटमुळे मला ती साडेपाचशेमध्ये मिळून गेली. तर हे बघा मित्रांनो, हे होतं ते हॉटेल sai सेवा म्हणून, आणि इकडेच काल रात्री राहिलो. आणि इथे आपल्या रॉकीला पार्किंगमध्ये ठेवून दिलं मस्त. तर इथे गाडी एकदम सेफ होती, काहीच प्रॉब्लेम नाही आला.
आणि ही जी बिल्डिंग आहे याच्याच मागे आहे साईंचा दरबार, श्री चावडी.
सबका मालिक Saibaba, सोच के लाभ और हानि बाबा, हमें इस चक्रव्यूह से निकालो, हर एक पथ पर आके संभालो, अचल करो मन पर्वत जैसा, तुम संग हो तो डर है कैसा. पग पंकज पर झुके तुम्हारे, निकट निरंतर रहो हमारे.
नो, चावडीच्या बाजूलाच दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, तर इकडे तुम्ही दर्शन नक्की घ्या. खरंच खूप सुंदर मंदिर आहे हनुमानाचं.
सच्चे ज्ञान की सुधा पिला दो साईं हमें।
साईबाबा समाधी शताब्दी मंडप हॉल आहे. इकडे बसून तुम्ही साईनाथांचा जप वगैरे करू शकता आणि खूप मस्त भव्य हॉल आहे. दोन रुपयाला तुम्हाला चहा मिळेल इकडे. चहा कॅन्टीन आहे छोटंसं. तर इकडे जर आलात तर हा दोनवाला चहा नक्की ट्राय करा. मी मगाशीच ट्राय केला, टेस्ट खरंच खूप सुंदर आहे. वाल्याच्या बाजूलाच बघा पंजाबी उडपी भवन, त्यानंतर बरेच आहेत हॉटेल, sai भोग. तसेच तुम्हाला आता मी रात्रीच्या पण क्लिप्स दाखवीन थोड्या वेळाने, त्यामध्ये तुम्हाला कळतील इथे आजूबाजूला खूप सारे हॉटेल्स आहेत. आणि हे जे दिसत आहेत गुलाबाची फुलं वगैरे, हार वगैरे विकणारे, पण याचा तुम्हाला काहीच यूज नाही होणार आहे, कारण मंदिरामध्ये हे काहीच अलाव नाही आहे. त्यामुळे मंदिरामध्ये आपल्याला असंच जावं लागतं. एखादा पेढ्याचा बॉक्स वगैरे घेऊन तुम्ही जाऊ शकता आणि तो साईंच्या चरणी लावून तुम्हाला पुन्हा वापस मिळेल. पण हे हार फुलं यांचा काहीच यूज नाही होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या लोकांना मदत करायची असेल तर तुम्ही नक्की विकत घेऊ शकता, किंवा आपल्या फॅमिलीसाठी कोणाला हवं असेल तर त्यांच्यासाठी नक्की विकत घेऊ शकता. मित्रांनो, दर्शनासाठी येत असाल तर जागोजागी मोबाईल लॉकर पण तुम्हाला भेटतील.
पाच रुपये प्रति मोबाईल घेतले जातात. चप्पल स्टँड वगैरे फ्रीच आहेत, त्यामुळे कोणाच्याच बळी पडू नका. कोणी तुम्हाला आपल्या दुकानाकडे खेचत नेत असेल तर अजिबात त्यांना पूर्ण नाहीच म्हणा आणि सरळ इकडे फ्रीसाठी सगळ्या सुविधा आहेत, त्यामुळे या पूर्ण ट्रस्टचा तुम्ही संस्थानाचा चांगला फायदा घ्या. ज्येष्ठ नागरिकांसाठी पण वेगळी रांग आहे चार नंबर गेटने. तर समोर दिसतोय गेट नंबर टू, हा अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी म्हणजे जे सेलिब्रिटीज वगैरे असतील त्यांच्यासाठीच हा गेट नंबर टू खुल्ला केला जातो. इकडूनच चालताना तुम्हाला समोरच दिसेल लाडू काउंटर, तर इकडे तुम्ही घरच्यांसाठी वगैरे लाडू वगैरे घेऊन जाऊ शकता. मगाशी तुम्हाला सांगितलं, हे वाचून घ्या, भाविकांसाठी सूचना. आणि हा आहे इनशॉर्ट मॅप रोड, वाहतूक नियंत्रण शाखा शिर्डी पोलीस, मनमाड या साईडला, अहमदनगर या साईडला, मध्ये आहे आपलं Sainagar shirdi, चावडी, द्वारकामाई आणि गेट नंबर्स आहेत. आणि इथे द्वारकामाईचा भक्त निवास आहे. या साईडला रिंग रोड, sai प्रसादालय, तिकडे पण आपण जाऊन येऊ. आणि इकडूनच पूर्ण रांग लागते sai भक्तांची. हा आहे गेट नंबर सहा, इकडे तुम्हाला दोनशे रुपये देऊन आतमध्ये एंट्री मिळेल. आणि गेट नंबर सात आणि आठ पुढे, तर इथूनच सरळ रांगेतनं तुम्हाला जायचंय. आणि आता सकाळचे सव्वा सहा झालेत आणि आता हळूहळू एक एक ट्रॅव्हल्स भरून येत आहेत. तर आता गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. आणि मी काल रात्रीच दर्शन घेतलंय, त्याची पण एक स्टोरी आहे, ती मी काल का रात्री घेतलंय त्याची पूर्ण माहिती तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.
ओम साईनाथाय नमः. साईबाबांचं दर्शन घेत असताना हार, नारळ, फुलं तुम्ही काहीही साईबाबांच्या चरणी घेऊन नका जाऊ. त्या जागी तुमची जी आवडती वस्तू असेल एखादी, ती साईबाबांच्या चरणी लावून तुम्ही ती वापस मिळवू शकता. साईबाबा द्वारकामाईचं दर्शन घेतल्या घेतल्या तुम्हाला बाहेरच दिसेल ते छोटंसं शिर्डी मार्केट. इथे तुम्ही साईंचा प्रसाद देखील तुमच्या घरच्यांसाठी घेऊ शकता. त्यानंतर खूप सारे फोटोज वगैरे आहेत साईबाबांचे, ते तुम्ही विकत घेऊ शकता. साईंचे ग्रंथ तसेच किचन्स वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. sai मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधीच तुम्हाला दिसतं ते sai गार्डन आणि या गार्डनमध्ये साईबाबांच्या सुंदर सुंदर प्रतिकृती आकारण्यात आलेल्या आहेत. मडक्यामधून पाणी ओततानाची साईबाबांची ही मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते. साईबाबा संस्थान प्रतिष्ठानाद्वारे गार्डनची सुद्धा चांगली काळजी घेतली जाते, स्वच्छता देखील चांगली केली जाते. आणि मूर्तीच्या बाजूलाच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली उपकरणं सुद्धा अवेलेबल आहेत.
आणि गार्डनमध्ये असलेल्या या भव्य मूर्तीसोबतच आपल्याला साईंची पालखीसुद्धा बघायला मिळते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला खाण्याची काही चिंता वाटत असेल तर चिंता बिलकुल नका करू. इथे समोरच बघा किती सारे हॉटेल्स अवेलेबल आहेत. पंजाबी, उडपी, चायनीज, इंडियन सर्व प्रकारचे तुम्हाला इथे खाद्यपदार्थ मिळतील. आणि साईबाबा समाधी मंदिराच्या बाहेरच तुम्हाला दिसते ती मोफत बस सेवा, जिथे sai भक्तांसाठी दर पंधरा मिनिटांनी प्रसादालय ते sai मंदिर ने आण करणारी बस असते. आणि इथे तुम्ही थोडा वेळ व्हिडिओ पॉज करून बघू शकता, साईबाबा भक्तनिवास, द्वारावती आणि sai आश्रम भक्तनिवास रूम सकट सर्व रेट्स वगैरे पण लावलेले आहेत, चेक करू शकता.
काल रात्री मी पूर्ण Sainagar shirdi बऱ्यापैकी फिरलोय, पण तुम्हाला दाखवलं नाही कारण रात्री काय अंधारात दिसत नव्हतं जास्त. त्यामुळे बोललो सकाळी फ्रेश फ्रेश तुम्हाला काय काय गोष्टी चांगल्या चांगल्या दाखवतो. सकाळ सकाळ सगळे रेस्टॉरंट बऱ्यापैकी खुललेत. पंजाबी, उडपी, जैन फूड सर्व तुम्हाला अवेलेबल आहे. पिझ्झा, बर्गर, सँडविच, जवळपास पूर्ण मुंबई बनून गेली आहे Sainagar shirdi. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे मुंबईमध्ये ते सगळं इथे अवेलेबल होऊन जाईल. तर मित्रांनो, साईनगर शिर्डीची पार्किंगची व्यवस्था वगैरे नाही आहे, कारण इकडे मंदिराकडे तेवढी जागाच नाही आहे. कशी तरी तिथे तुम्हाला मागे दिसत असेल, तिकडे साईनाथांची पाणी ओततानाची मूर्ती, त्याचसाठी जागा नव्हती. इकडे एका मी स्थानिकाला विचारलं तर तीच मूर्ती बांधण्यासाठी जागा नव्हती. तिथे पहिले हॉटेल्स होते सर्व, त्यानंतर ते हॉटेल्स सर्व हटवण्यात आले शिर्डी नगर परिषदेकडून. हे बघा इकडे मागेच आहे शिर्डी नगर परिषद. त्यांच्याकडून ते जेव्हा हॉटेल्स हटले तेव्हा बाबांची मूर्ती तिथे स्थापित झाली. त्यामुळे जागा खूप कमी असल्यामुळे पार्किंगचा इथे इश्यू आहे, त्यामुळे हे एजंट वगैरे तुम्हाला दिसतील. <clears throat> पन्नास रुपये बाईक पार्किंग आणि शंभर रुपये कार पार्किंगसाठी ते तुमच्या मागे लागतील. तर बघा तुम्हाला जिथे सुटेबल वाटेल तिथे तुमची कार किंवा बाईक पार्क करा. हे बघा शिर्डीचं श्री खंडोबा मंदिर, हे पण एक फिरण्यासारखं ठिकाण आहे. मंदिर इकडे तुम्हाला दिसेल श्री sai समाधी मंदिर. त्याच्याच थोडंसं दोन ते तीन मिनिटं तुम्ही वॉक करून आलो की तुम्हाला इथे खंडोबा मंदिर दिसेल. आओ sai श्री खंडोबा मंदिर. हे बाल फकीर गाडीतून उतरले, म्हाळसापती आओ sai म्हणून सामोरे गेले, नाम ते पडले तेथून. हे जे तुम्हाला दिसत आहेत ते आहेत मार्तंड म्हाळसापती महाराज. जेव्हा sai गाडीतून उतरले तेव्हा त्यांनी त्यांना आओ sai म्हणून हाक मारली आणि त्यानंतर आपले शिर्डीचे साईबाबा sai या नावाने ओळखले जाऊ लागले. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि हे बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे sai प्रसाद भोजनालयाकडे. तर हे आहे पूर्ण मोठ्याच्या मोठं अन्नछत्र मंडळच आहे एक प्रकारचं, श्री sai प्रसादालय.
प्रसादालयाची लाईनच आहे, इथूनच लाईनीमध्ये आतमध्ये सोडले जाते. खूप मोठं काउंटर आहे, जवळपास तीन ते साडेतीन हजार लोक ॲट अ टाईम जेवू शकतात, एवढे मोठे मोठे हॉल्स आहेत आणि असे खूप सारे हॉल्स आतमध्ये आहेत. आता मी इथे सकाळ सकाळ आलो आहे त्यामुळे हे सर्व बंद आहे, पण दुपारच्या वेळेला जर आलो असतो तर भोजन करूनच गेलो असतो. काल रात्री मला साईबाबांचं दर्शन घ्यायला लेट झाला, नाहीतर मी रात्री पण हे व्हिजिट करणार होतो. पण तुम्हाला एक माहिती देऊन ठेवतो, त्यासाठी मी आता इथे आलो. प्रसाद भोजन वेळ सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत, पण आता टाईम सकाळचे सात वाजलेत, त्यामुळे मी नाही करू शकत. आणि प्रसाद भोजनाची तिकीट विक्री वेळ साडेनऊ ते साडेनऊपर्यंत आहे. आणि तिकीट विक्री म्हणजे काय, तर पन्नास रुपयाला इथे भोजन थाळी मिळ मिळते, पण ज्यांना पन्नास रुपये द्यायचे त्यांना, पण बाकीच्यांना पूर्ण मोफत मिळून जातं. आणि इथे पण तुम्हाला लाडू प्रसाद काउंटर दिसेल. आणि हे पूर्ण ना सौर ऊर्जेवरती जेवण वगैरे बनवलं जातं. वरती तुम्हाला सौर ऊर्जेचे पॅनल्स दिसत असतील. मी आता तुम्हाला सांगतो की मी काल रात्री दर्शन का केलं, आज सकाळी दर्शन का नाही केलं. कारण मी काल रात्री सहा वाजताच, सॉरी संध्याकाळी सहा वाजता शिर्डीमध्ये आलो, तर तेव्हा विचार केला की सकाळी दर्शन करेन, पण नंतर तिकडच्या स्थानिकांकडून मला कळालं की सकाळी उद्या गर्दी होणार, कारण सॅटर्डे होता आणि मी आलो शुक्रवारी, तर शुक्रवारी जास्त गर्दी नसते, बट गुरुवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवशी Sainagar shirdi पूर्ण भरून जातं. त्यामुळे तुम्ही जर येत असाल तर सोमवार, मंगळवार, बुधवार जास्त करून हे तीन दिवस प्रेफर करा, त्यावेळेला गर्दी खरंच खूप कमी असते. जवळपास डेली इथे वीस ते पंचवीस हजार भाविक येत असतात, त्यामुळे तुम्ही गर्दीचा अंदाज घेऊ शकता. मित्रांनो, आता तुम्हाला मी रिझन सांगतो की मी काल रात्री दर्शनाला का आलो आणि सकाळी का नाही आलो. तसं सकाळी दर्शन करणं मला खरंच खूप चांगलं होतं, पाच वाजता दर्शन करणं, पण काल रात्री या कारणाने आलो कारण काल रात्री गर्दी खरंच खूप कमी होती आणि रात्रीच्या वेळेला दर्शन खरंच खूप लवकर होतं, एक ते दीड तासाच्या आत तुमचं दर्शन होऊन जातं. आणि तेच जर मी आज सकाळी पाच वाजता आलो असतो तर पाच वाजता असते ती काकड आरती, सव्वा पाचला समथिंग चालू होते, ती सव्वा सहा वाजेपर्यंत असते, मग साडेसहाला पुन्हा भाविकांना दर्शनासाठी सोडलं जातं. त्यामुळे आपले एक ते सव्वा तास तिथे गेला असता आणि त्यानंतर दर्शनाला एक ते सव्वा तास, म्हणजे टोटल आपले दोन ते अडीच तास गेले असते. मग त्यामुळे मी असा डिसिजन घेतला आणि आज मला दुसरा स्पॉट पण व्हिजिट करायचा. आणि तसंही आत गेल्यावर तुम्हाला मोबाईल वगैरे काहीच अलाव नाही आहे, बाहेरच तुम्हाला सबमिट करावं लागतं. व्लॉगिंग अवेलेबल करता आली असती तर खरंच मी आज सकाळीच व्लॉग पूर्ण घेतला असता. तर तुम्हाला मी साईनगर शिर्डीची बऱ्यापैकी सर्वच माहिती दिली आहे, तरी पण तुम्हाला कुठलेही डाऊट असतील, मनामध्ये शंका असतील तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता, मी सर्व आन्सर तुम्हाला नक्की देईन. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे साईनगर शिर्डीला आल्यानंतर तुम्ही काय काय व्हिजिट करू शकता, जसं की sai समाधी मंदिर आहे, द्वारकामाई आहे, चावडी आहे, दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, त्यानंतर आजूबाजूच्या हॉटेल्स वगैरे, पूर्ण sai गल्ल्या तुम्ही फिरू शकता. ज्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. खरंच खूप चांगलं आहे इकडचं वातावरण, फ्रेश वाटतं.
मजा येऊन जाते. दर्शन केल्यानंतर एक वाईब्स तर खरंच खूप वेगळे असतात. त्यानंतर अजून चांगली गोष्ट म्हणजे इथे wet and joy water park पण आहे. त्याच्यानंतर sai थीम पार्क आहे, जिथे साईंच्या कथा वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, चित्रित केलेल्या आहेत, फिल्म आहे, खूप काही काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या नक्की व्हिजिट करू शकता. sai म्युझियमसुद्धा आहे. तर या सर्व गोष्टी आहे. आणखी एक जागा मला व्हिजिट करायची आहे आणि त्याच जागेसाठी आत्ता मी इकडनं निघतोय. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.